बरुर येथे श्री बिरलिंगेश्वर देवस्थान यात्रा महोत्सवाला पालख्यांच्या नयनरम्य भेटी सोहळ्याने प्रारंभ. सालाबादाप्रमाणे यंदा श्री बीरलिंगेश्वर देवस्थान यात्रा महोत्सवाचे आयोजन सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता करण्यात आले होते. श्री भरमदेव चिंचपूर, श्री बीरलिंगेश्वर बरूर, श्री माळिंगराया हत्तरसंग, श्री सिद्धोबा औराद या देवाच्या पालख्यांचा नयनरम्य भेटी सोहळा संपन्न झाला. मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता नदीपात्रात जलाभिषेक व सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी चार वाजता गावातून श्री बीरलिंगेश्वर देवाचे पालखी मिरवणूक निघाले. श्री माळिंगराया महात्मे गुरु शिरीर महिमे नाट्यसंघ, भतकुणकी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर यांचे रात्री नऊ वाजता कन्नड नाटक होणार आहे. भाविकांनी या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी दिनेश टेळे सावकार, बरूर ग्रामपंचायतीचे सरपंच शोभा प्रकाश टेळे, दशरथ शेळके, राजकुमार शेळके, भीमाशंकर शिरडोणकर, जावेद पठाण, आप्पासाहेब नंद्राळे, नबीलाल पठाण, माळाप्पा पुजारी, विठ्ठल पालवे, बसवराज सलगरे, लक्ष्मण चोपडे, अभिजित टेळे सावकार, जकाप्पा खदाळे, राजकुमार वाघमोडे, मल्लिकार्जुन माने, सिद्धाराम वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಬಿಡ್ರಿ ಬಲ.
वाणूर खर्शित महाराज की जय, मुंडगनूर माळिंगराय महाराज की जय, हुलजंती माळिंगराय महाराज की जय, जय जय नम.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.